मागच्या वर्षी भेटलं, यावेळेस काहीच नाही भेटलं.
जाऊ दे, सगळे दिवस सारखे राहत असतात काय? हम्म? आम्ही मॅट का ते घर सोड्याने.
आपला नाही आहे. मी म्हटलं आता फ्रेश होतो आणि जातो तिकडच्या घरी तुम्ही बसायचं. मग म्हटलं तुम्हाला स्वतःच्या घरात न्यायचं असेल तर स्वतःच्या घरात न्या, नाही तर मी जात नाही.
हॅलो फ्रेंड्स, तर घरी आल्यानंतर स्वराचं रिॲक्शन खूप आगळं वेगळं आणि मन हेलावून टाकणारं होतं. आणि अक्षरशः तिला बघून आणि तिचं बोलणं ऐकून आई आणि मी आम्ही सर्वजण भरपूर रडलेलो आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मला माहिती होतं की हे सर्व माहिती पडल्यावर स्वरा खूप म्हणजे खूप नाराज होणार आहे, नर्वस होणार आहे, म्हणून मी घरूनच तिच्यासाठी तिला आवडत्या ज्या ज्या वस्तू आहेत ना त्या घेऊन गेली होती. आणि फायनली आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलं आहे की स्वराला येताना सर्व काही खाऊ पिऊ घालून तिच्या मनात थोडं थोडं म्हणजे ती प्रश्न करत होती की आपण घर का सोडलं, आणि मला म्हणत होती मला न्यायचं असेल ना तर माझ्या जुन्याच घरी आणि हक्काच्या घरीच घेऊन चल, नाहीतर मी रेंटच्या घरात येणार नाही. परंतु मी तिला खोटं बोलली होती की बाबा आपल्या तिकडल्या घराचं काम वगैरे चालू आहे म्हणून. आणि फायनली त्यानंतर आम्ही घरी आलेलो आहोत. आणि ती ना या नवीन घरात यायला म्हणजे या रेंटच्या घरात यायला तयारच नव्हती. अक्षरशः ती रडत होती गाडीतून खाली उतरल्याबरोबर. कसं तरी मी तिची समजूत घातली.
काय सीधे गाड़ी फुले आंबेडकर नगर में रुकवाना है.
तिकडे थोडी राहतो आता आपण.
झूठ मत बोल.
पाय कसे झोपले लेकरं. बेटजिली भारतातील नंबर वन गेमिंग प्लॅटफॉर्मसह गेम अनलॉक करा आणि आज नोंदणी करा आणि जिली स्पोर्ट्स गेम्सवर वीस फ्री स्पाइन मिळवा. बेटजिलीमध्ये सामील व्हा आणि सामील झाल्यानंतर तिथं जिली गेम खेळा. दर आठवड्याला तुम्हाला आयफोन सोळा प्रो मॅक्स मिळवण्याची संधी सुद्धा मिळते. नोंदणी करा आणि तुम्हाला तिथं आठशे रुपये मिळणार आहे आणि ही रोमांचक संधी तुम्ही चुकवू नका. जेव्हा तुम्ही तिथं अविटॉर गेम्स डाउनलोड करताना तुम्हाला welcome bonus दहा हजार रुपये मिळतं आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर दोनशे रुपये तुम्हाला मोफत मिळतात. ॲपमध्ये केलेल्या प्रत्येक ठेवीवर दोन टक्केपर्यंतचा आनंद घ्या. जमा झालेली रक्कम सहजपणे तुम्ही गुगल पे, फोन पे किंवा बँक अकाउंट वापरून अतिशय सुरक्षितपणे आणि आनंदाने काढू शकता. तर तुम्ही कशाची वाट बघताय? मी जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तिथं क्लिक करा आणि तिथं आताच नोंदणी करा आणि वीस फ्री स्पाईनचा दावा करा. अजून तिला हॉस्टेलला जेव्हा पाठवलं ना तेव्हा इकडे तिला भरपूर ती याच्यात गेम जिंकत होती, तिला प्राईज मिळत होते. आणि घरी आल्याबरोबर तिच्या त्या ट्रॉफी मी समोर ठेवलेल्या होत्या आणि त्या ट्रॉफी बघून ती अक्षरशः रडली की मम्मी इथं मी अकोटच्या शाळेत होती तर तेव्हा मी गेम्स जिंकत होती, मी ट्रॉफी आणत होती, परंतु एवढ्या दूर गेल्यानंतरसुद्धा तुझ्या तुला सोडून मी दूर गेल्यामुळे माझा अभ्यास झाला नाही, मला ट्रॉफी मिळाल्या नाही, माझंसुद्धा नुकसान झालं, तुझासुद्धा नुकसान झालं, असं ती बोलत होती. आणि कसं तरी घरात फायनली आम्ही घरात आलो आणि मला ज्या गोष्टीची भीती होती ना तीच गोष्ट झालेली होती. आणि तुम्ही बघू शकता हा सर्व आहे स्वराचा पसारा.
आणि येताना सुद्धा मॅडमने भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे आणि मी सुद्धा तिला ब्रासलेट वगैरे भरपूर घेऊन दिलेलं आहे. तिच्या काही मैत्रिणी आहेत आणि मी जी माझी जी एक मैत्रीण आहे तर तिची मुलगी जी आहे शरण्या, तर तिच्यासाठी सुद्धा तिने भरपूर असे गिफ्ट्स आणलेले होते. आणि आपण म्हणतो परंतु जे आपलं राहतं घर असते ना, तर त्याच्यात आपले सुख दुःख आठवणी आपले जे भावना असतात ना त्या जुळलेल्या असतात आणि लहान लेकराच्या भावनांना खूप जुळलेल्या असतात. त्याच्यामुळे त्यांच्या मनावर त्या गोष्टीचा आघात जास्त होतो. परंतु माझ्यासाठी एकच होतं की मला माझी मुलगी, आई, मुलं जवळ ठेवायचं आहे आणि या परिस्थितीला फेस करायचं आहे म्हणून. आणि हे लोकं माझ्यासमोर असले ना तर मला काम करण्याची दुप्पट तिप्पट ताकद येते. म्हणून हे सर्व लोकं आता मला माझ्याजवळ पाहिजे. भरपूर लोकं म्हणत आहे की तिला काढू नको, तिचं एज्युकेशन तिथंच चांगलं आहे, तिचं लाईफ तिथंच चांगलं आहे. परंतु काय झालं शेवटी तिचं तिथं तिथं नुकसान झालं. इथं भरपूर गेम्स खेळत होती, ट्रॉफ्या आणत होती, परंतु तिथं काही तसं झालंच नाही आहे.
हे मला मम्मी कोणाच्या घरात आणलं?
फायनली आता मी घरात आलेली आहे. चला
अ मम्मी, हे मला कोणाच्या घरात आणलं म्हटलं?
काय ग, आपलंच घर आहे.
आपलं नाही आहे. मी म्हटलं आता फ्रेश होतो आणि जातो तिकडच्या घरी तुम्ही बसायचं. मग म्हटलं तुम्हाला स्वतःच्या घरात न्यायचं असेल तर स्वतःच्या घरात न्या, नाही तर मी जात नाही. पहिलेच म्हटलं होतं माझ्या गाडीत.
थांब ना बाई, मी येतो ना मग. तर अशा पद्धतीने आता फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. तिचं सामान वगैरे सर्व मी काढून घेतलेलं आहे आणि का खाली काढल्यानंतर वर घेऊन गेलं आणि नंतर केली स्वराची आम्ही एंट्री घरात. काय झालं? हा काय झालं?
मग चर्चावर भेटलं, यावेळेस काहीच नाही भेटलं.
जाऊ दे, सगळे दिवस सारखे राहत असतात काय? हम्म आम्ही मॅट का ते घर सोड्याने मग
मम्मी काऊन सोडलं?
थांब रे. अवघं आणलं मला.
आजीला की तर दे दिला तुला माहित आहे का मामानं?
तिला तब्येत नाही दिसून राहिली माली. हा तीन तीन वाजेलो पुन्हा दे जेवण नाही करा वाटे, धडधड जीव करे, लटलट हातपाय कापत मरा लागत होतं म्या तर ती.
तुले माझ्यावर विश्वास नाही का मी तुला चांगल्या घरात ठेवीन म्हणून? हा
घेऊ आपण घर.
घेऊ आपण चांगलं घर घेऊ.
चल रडू नको, फ्रेश होय. आई पाणी ठेवून. आणि जो तिच्या मनावर आघात झाला तो खूप वेगळा आणि हे होता. आणि तिला पाहून अक्षरशः मलासुद्धा रडू येत होतं, आईलासुद्धा रडू येत होतं. सगळ्यात पहिले पहिलं तिने तिचे अवॉर्ड घेतले हातात, ते बघितले, तिच्या ट्रॉफ्या बघितल्या आणि तिने मला एकच बोलली, मम्मी मी इथं असताना किती मला मेडल भेटले, ट्रॉफी भेटल्या, मी किती हुशार होती, परंतु तिथं गेल्यानंतर मला काहीच भेटलं नाही आणि हे तुझ्या तुझ्या तुला सोडून दूर गेली म्हणून असं झालेलं आहे, असं ती म्हणत होती. म्हणून मी तिला समजावलं की तुझा जर माझ्यावर विश्वास आहे ना तर हेही दिवस जातील, तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचे दिवस पलटून दाखवणार आहे, मी तुम्हाला स्वतःच्या हक्काच्या घरात लवकरच घेऊन जाणार आहे, फक्त मला थोडा वेळ द्या. आणि ज्या घरात आपल्याला सुख शांती काहीच नव्हती त्या घरात राहून काय करायचं हे तूच सांग. कसं तरी स्वराला समजावलं, ती रडत होती. बरं झालं घरी येताना तिला हॉटेलमधून जेवण वगैरे करून दिलं होतं. आणि हा आहे स्वराचा अख्खा पसारा. हा पसारा पाहून कळतं की खरंच मुलीच्या जातीला आराम कुठंच नसतो. आणि फायनली माझं लेकरू माझ्या घरी आलेलं आहे. स्वरा सरक झोप बा, सरकी झोप बाळा, तो झोप रे. तर चला आता आम्ही झोपतो. आणि आलेला आहे फायनली माझं लेकरू घरी आलेलं आहे. आई पण झोपलेली आहे आणि मी लाईव्ह वगैरे घेतली थोड्या वेळ. आता हा बघा, हा बघा कसा गोल गोल फिरत आहे. हा अजून झोपलेला नाही. आता आम्ही झोपतो, दहा वाजलेले आहेत. तर चला बाय बाय. स्वराला इथं तर करमत नाही आहे, म्हणत होती तिथंच त्याच घरी चल, त्याच घरी चल. आणि अजून तिला काही सांगितलेलं नाही आहे. सकाळी उठल्यानंतर फ्रेश मूडमध्ये तिला सांगणार की गेल्या चार महिन्यात काय काय झालेलं आहे, काय काय नाही. ओके, तर चला तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत, तीन जीव आता माझ्या जबाबदारीवर माझ्यासोबत आहेत, त्याच्यामुळे जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. खूप मोठं टास्क आहे. बघूया आता पुढं काय होते काय नाही. तर चला बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.